रंगांचा हा उघडूनी पंखा सांज कुणीही केली, काळोखाच्या दारावरती नक्षत्रांच्या वेली. रंगांचा हा उघडूनी पंखा सांज कुणीही केली, काळोखाच्या दारावरती नक्षत्रांच्या वेली. सहा ऋतूंचे सहा सोहळे येथे भान हरावे, सहा ऋतूंचे सहा सोहळे येथे भान हरावे. ह्या जन्मावर ह्या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. जीवन जगणं सर्वसमर्थ परमेश्वर पिता ह्याने मानवाला दिलेली ही सगळ्यात मोठी आणि सगळ्यात पहिली देणगी. परंतु आपल्या सगळ्यांचं असं झालंय ना की हे सौंदर्य अनुभवण्यासाठी आपल्याकडे वेळच नाही. माणूस धाव धाव धावतोय, दिशा मात्र कळत नाही. माणूस धाव धाव धावतोय, दिशा मात्र कळत नाही. हृदयाचं पाऊल कधी हृदयाकडे वळत नाही. आणि मग अशा ह्या धावपळीच्या जीवनात माणसाला माणसाच्या जवळ आणणारे, हृदयाला हृदयाशी जोडणारे प्रसंग खास ठरतात, अनमोल ठरतात. आजचा हा प्रसंगही तसाच आहे. हृदयाच्या कोपऱ्यात कुठेतरी कायम स्वरूपी जपून ठेवण्यासारखा एक अनमोल क्षण. अर्थात त्याला कारणही तसंच आहे. निर्मळ ह्या नावाप्रमाणेच निर्मळ मन लाभलेली लोक ज्या ठिकाणी वास करतात, अशा ह्या निर्मळ नगरीतून परमेश्वराच्या चरणी धर्मगुरू म्हणून पाहिलं गेलेलं पहिलं फूल आदरणीय बिशप अंब्रोज रिबेलो यांचा सत्कार सोहळा. सोन्याचा दिनू वर्षे अमृताचा घनू. बरंच काही बोललं गेलेलं आहे, ते पुरेसं आहे का? नक्कीच नाही. अजून बऱ्याचशा भावना ह्या अंतकरणात साचलेल्या आहेत, परंतु सगळ्याच भावना शब्दात व्यक्त करता येत नाहीत. काही प्रतिकात्मकरित्या व्यक्त कराव्या लागतात. आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या आजच्या दिवशी असलेल्या आनंदाच्या आणि उत्साहाच्या भावनांना प्रतिकात्मकरित्या वाट मोकळी करून देण्यासाठी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाचा आधार घेतलेला आहे. मंडळी, आजच्या ह्या आतापर्यंत सादर झालेल्या कार्यक्रमाने आपल्या सगळ्यांची मनं नक्कीच तृप्त झालेली असतील आणि एखादं सुंदर भोजन घेतल्यानंतर ज्याप्रमाणे आपण त्यावरती मिष्ठान्न खातो, डेझर्ट खातो, अगदी त्याचप्रमाणे आपली तृप्त झालेली मनं त्यांना डेझर्ट पुरवण्याचं काम हा सांस्कृतिक कार्यक्रम आता करणार आहे. मंडळी, मिष्टान्न हे थोडंसं खायचं असतं, कोणी पोटभर खात नाही, तोंडी लावण्यापुरतं खातं. तसा आपला कार्यक्रमही तोंडी लावण्यापुरता आहे, अगदी थोडासा आहे. 40 डिग्री पर्यंतचं तापमान, त्यात परीक्षेचा कालावधी, त्यात 14-15 दिवसांचा तयारीसाठी मिळालेला अगदी त्रोटक कालावधी, अशा सगळ्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आपल्याच गावात त्या काही सहकाऱ्यांनी, काही कलाकारांनी हा कार्यक्रम आपल्यासाठी प्रत्यक्षात आणलेला आहे. आता आपणाकडून माफक अपेक्षा आहे की पुढचा काही वेळ आपण आपल्या जागेवर बसून त्यांना दाद देऊया, त्यांच्या कलेला प्रतिसाद देऊया आणि ह्या कार्यक्रमाचा आनंद घेऊया.
निर्मळ. औरंगाबाद धर्मप्रांताचे नवनिर्वाचित बिशप अंब्रोज रिबेलो ह्यांच्यासारखं रत्न ज्या मातीतून निपजलं तीच ही वसईची भूमी, तोच हा भाग्यवान धर्मग्राम निर्मळ. उंच अशा टेकडीवर वसलेल्या ह्या देऊळमातेच्या विपुल कृपादृष्टीचा सदैव वर्षाव झालेल्या चौकाळा ह्या गावी बिशपांचा जन्म झाला. दिवस होता 17 फेब्रुवारी 1949. जॉनाबाई व पीटर रिबेलो ह्यांच्या संसार वेलीवरील हे सहावे पुष्प. कुटुंबात पैशांची श्रीमंती नव्हती, परंतु मन मात्र संपन्न होती आणि म्हणूनच अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतील बालपण कधी मांडीभर पाणी पार करत तर कधी शेती बांधावरून चिखल तुडवत त्यांनी आपलं शालेय शिक्षण पूर्ण केलं. सोबत कष्टाची कामे करून संसाराचा गाडा हाकण्यासाठी आई वडिलांना मौल्यवान आधार दिला. असं म्हणतात की कुटुंब ही प्रत्येक माणसाची पहिली शाळा असते आणि आई वडील हे पहिले शिक्षक. निस्वार्थी सेवा, दुसऱ्यांविषयी तळमळ, प्रार्थनामय जीवन ह्यांच्यासारख्या सद्गुणांचं बाळकडू बिशपांना त्यांच्या कुटुंबातच मिळालं. ही बीजं त्यांच्या मनात कुठेतरी खोलवर रोवली गेली आणि जेव्हा त्या बीजांना अंकुर फुटले तेव्हा मात्र योग्य वेळ साधून त्यांनी आपल्या मनातील इच्छा कुटुंबियासमक्ष बोलून दाखविली. निर्णय सोपा नव्हता, तरी देखील परमेश्वराची इच्छा प्रमाण मानून ज्याच्याकडे कुटुंबाचा भविष्यातील प्रमुख आधार म्हणून पाहिलं जात होतं अशा आपल्या मुलाला त्या मातापित्यांनी प्रभुचरणाशी समर्पित केलं. शांत स्वभाव, चेहऱ्यावर नेहमी स्मितहास्य, उत्तम वक्तृत्व ह्यांच्यासारख्या गुणांनी सजलेलं व्यक्तिमत्व बिशप अंब्रोज सेवेचं अखंड व्रत अंगीकारून दिनांक 22 एप्रिल 1979 रोजी धर्मगुरू म्हणून कार्यरत झाले.
गेल्या 36 वर्षातील त्यांच्या कार्याची दखल घेऊन ख्रिस्त सभेने दिनांक 13 मे 2015 ह्या दिवशी त्यांची औरंगाबाद धर्मप्रांताचे मेंढपाळ म्हणून नियुक्ती केली आणि ह्या घटनेद्वारे वसईकरांच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा खोवला गेला. आम्हा चौकाळा गावातील ग्रामस्थांच्या बाबतीत विचाराल तर गावकी इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा असा हा प्रसंग आहे. ही शुभवार्ता कानी पडली त्या क्षणापासून आमच्या आनंदाला जणू उधाण आलं आहे. हा आनंद केवळ शब्दात व्यक्त करणे शक्य नाही आणि म्हणूनच आज ह्या कार्यक्रमामध्ये आमच्या आनंदाने भरलेल्या भावनांना वाट मोकळी करून देण्यासाठी आम्ही नृत्याचा आधार घेतलेला आहे.
वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे तुंगेला. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे तुंगेला. नारळ निघालाय सोन्याचा, मान देवाला दर्याचा. देवा वादल नको दर्याला, नको उजार पारू घराला. आज सणाचे दिसाला. मोर निघालाय दमानीला, कोलियो काशीराम नखवा. पोर करलय धंद्याला न जाऊच मावऱ्याची रास बनवला.
बेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाव चल गो बंदराला ग पारू, दर्या गेला.
हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, किल्ला जंजिरा दाखवाल का? ओ नाखवा बोटीन फिरवाल का? ओ नाखवा बोटीन फिरवाल का? हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, किल्ला जंजिरा दाखवाल का? ओ नाखवा बोटीन फिरवाल का? ओ नाखवा बोटीन फिरवाल का? नको मुंबई नको पुणा, आव नको नको मना गोवा, किल्ला कुलाबा मना खंदेरी उंदेरी दावा. न्हावा शेवा खारी लेणी घारापुरी, न्हावा शेवा खारी लेणी घारापुरी, शिवदर्शन घरवाल का? ओ नाखवा बोटीन फिरवाल का? ओ नाखवा बोटीन फिरवाल का?
Paskin उभी रे गोदारा, देव मला केला तू सुंदेरा. पास्किन उभी रे गोदारा, देव मला केला तू सुंदेरा. पास्किन उभी रे गोदारा, देव मला केला तू सुंदेरा. पास्किन उभी रे गोदारा, देव मला केला तू सुंदेरा. पास्किनच्या वाट्यावर हाय किल्ला, पास्किनचे बापाचा हाय बंगला. पास्किनच्या वाट्यावर हाय किल्ला, पास्किनचे बापाचा हाय बंगला.
पास्किन पास्किन पास्किनचे बलाय दोस्ती. पास्किन पास्किन पास्किनचे बलाय दोस्ती. पास्किन नेसलय गोलसारी, पास्किनचे माथ्यान हायकारी. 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 पास्किनचे बापाचे शेतवारी, पास्किनचे घरा पोंपोंगारी. पास्किनचे बापाचे शेतवारी, पास्किनचे घरा पोंपोंगारी. पास्किन पास्किन पास्किनचे बलाय दोस्ती. पास्किन पास्किन पास्किनचे बलाय दोस्ती. पास्किनचा गोरा सोबीत चेहरा, पास्किन चल गो माझे घरा. पास्किनचा गोरा सोबीत चेहरा, पास्किन चल गो माझे घरा. पास्किनचा गोरा सोबीत चेहरा, पास्किन चल गो माझे घरा. पास्किनचा गोरा सोबीत चेहरा, पास्किन चल गो माझे घरा.
बागेस भोवती फुलली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. बागेस भोवती फुलली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. वटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरी गवाली, न माई दिसते गोरी गवाली. वटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरी गवाली, न माई दिसते गोरी गवाली. बागेस भोवती फुलली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. 12 वर्षाचे गवळण तू ये, न 12 वर्षाचे गवळण तू ये. 12 वर्षाचे गवळण तू ये, 12 वर्षाचे गवळण तू ये. 17 वर्षाचा वर येल तुला, 17 वर्षाचा वर येल तुला. वसे मी जाते तो दुबई शहरा, वसे मी जाते तो दुबई शहरा. उठ सांगाला न बैल बरे, राखाला न बैल बरे, राखाला. बैल बरे राखाला न पाणी जाऊ दे, दांडाला न पाणी जाऊ दे, दांडाला. पाणी जाऊ दे, दांडाला न पाणी जाऊ दे, दांडाला. पाणी जाऊ दे दांडाला न शेवट्याचे बागेला, न शेवट्याचे बागेला. पाणी जाऊ दे दांडाला न शेवट्याचे बागेला, न शेवट्याचे बागेला. शेवट्यावर शेवटी येतील ते लीनाबाईचे वराडाला, न लीनाबाईचे वराडाला. शेवट्यावर शेवटी येतील ते लीनाबाईचे वराडाला, न लीनाबाईचे वराडाला.